नमस्कार. आत्ता वाजले संध्याकाळच्या 4, म्हणून आम्ही फेरफटका मारायला शेतात निघालो. आम्ही म्हणजे कोण? आप्पा सासरे, आमचे साहेब आणि मी. आम्हाला गावाला गेलो आणि शेतात गेलो नाही असं होतच नाही. आम्ही शेतात गेल्या गेल्या पहिल्यांदा गेलो ते आमच्या सीताफळीच्या बागेत, कारण की आमच्या सीताफळीच्या बागेसोबतच अंजिराची बाग, सफरचंदाची बाग, डाळिंबाची, तसेच केळीची आणि काही आंब्याची रोपे लावलेली आहेत शेतात, म्हणून ती पाहण्यासाठी आम्ही गेलो. आम्हाला काही फळांमधलं किंवा त्यांच्या कळीमधलं कळत नाही, तरीसुद्धा आम्ही ते बारकाव्याने पाहिलं आणि सीताफळीच्या शेजारी असलेल्या अंजिराच्या शेतात गेलो. एवढी भरलेली अंजिरं पाहून मला खाण्याचा मोह काय आवरता आला नाही, म्हणून आप्पा सासऱ्यांनी यांनी मला शोधून पाडाची अंजिरं दिली, जी खूप चवीला गोड आणि स्वादिष्ट होती. आमच्या शेतातील सगळी पिकं organic आहेत, ज्यासाठी कोणतीही रासायनिक प्रक्रिया केलेली नाही आहे. तसंच आणि कांद्याचं आणि लसणाचीही शेत पाहिलं आणि पुढं ॲपलच्या शेतात गेलो. त्यांना अजून छोटे छोटे ॲपल होते. तिथून खरंच.